सर्व जाती धर्मातील, सर्व क्षेत्रातील आणि सर्व स्तरातील लोक जेथे मिळून मिसळून राहतात तो म्हणजे अमळनेर तालुका. ज्या तालुक्यानं स्वातंत्र्य लढ्यात गरजेप्रसंगी रक्त सांडून योगदानही दिलंय. स्वातंत्र्य सेनानी पूज्य साने गुरुजी, क्रांतिसिंह उत्तमराव पाटील व क्रांतीज्योती लीलाताई पाटील यांच्या पावन स्पर्शानं पवित्र झालेला क्रांतिकारकांचा हा तालुका, ज्याचं नाव आहे अमळनेर. याच अमळनेर तालुक्याला सूर्यकन्या तापीमाई म्हणजेच तापी नदीची मोठी किनार लाभलेला मोठा जिल्हा परिषद गट म्हणजे कळमसरे-जळोद. तापीमाईच नव्हे तर पांझरा आणि बोरी या दोन नद्यांनी देखील येथे स्थान मिळवलेलं आहे. अशा नद्यांच्या त्रिवेणी संगमामुळं शेत जमिनीला जणू काही वरदानच मिळालं. त्यामुळे बऱ्यापैकी बागायतीला चालना मिळून अनेक गावात आर्थिक सुबत्ता नेहमीच नांदत राहिली. अशातच दुग्ध शर्करा योग म्हणजेच 3 तालुक्यांसाठी जलसंजीवनी ठरणारा निम्न तापी प्रकल्प देखील याच गटात निर्माण होत असल्यानं येथील शेतकऱ्यांसाठी तो वरदानच ठरलाय. गटातील 40 गावांपैकी बहुसंख्य गावांना कोणत्या न कोणत्या नदीची किनार आहे, हेच या गटाचं वैशिष्ट्य असून प्रामुख्यानं तापीची किनार लाभलेली गावं आर्थिक सुबत्तेमुळे विशेष प्रसिद्ध आहेत. मोठ्या धार्मिक स्थळांनी या गटाचं नाव प्रचंड उज्ज्वल केलं असून त्यातल्या त्यात निम येथे तापी तीरी त्रिवेणी संगमावर बसलेले श्री कपिलेश्वर महादेव मंदिर तीर्थक्षेत्र म्हणून राज्यभर प्रचलित आहे. अंतुर्ली येथील कार्तिक स्वामींचे मंदिर भारतातील दुर्मिळ मंदिरांपैकी एक आहे. नांदगाव येथील श्रीराम मंदिर तमाम हिंदू बांधवांचे श्रद्धास्थान. धार्मिकतेसोबतच स्वातंत्र्य लढ्यात ज्या क्रांतिसिंह उत्तमराव नाना पाटील व क्रांतीज्योती लीलाताई पाटील यांनी रक्त सांडलं, त्या देखील या गटातील प्रगणे डांगरी येथीलच असल्यानं क्रांतिकारकांची भूमी म्हणून ही भूमी राज्यभर प्रसिद्ध आहे. अशा या धार्मिक आणि क्रांतिकारकांच्या भूमीला विकासाभिमुख कुणी केलं असेल तर ते आत्ताचे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा भूमिपुत्र आमदार दादासाहेब अनिल भाईदास पाटील यांनी. कारण याच मातीतून जन्मलेलं हे नेतृत्व. गाव हिंगोणे असलं तरी संपूर्ण गटालाच त्यांनी गाव मानलं. म्हणूनच या गटाने एकदा नव्हे तर तब्बल 2 वेळा जिल्हा परिषदेत प्रतिनिधित्व करण्याची संधी अनिल दादांना दिली. मातेच्या पोटी जन्मही याच भूमीत आणि राजकीय उगमही याच भूमीत, म्हणून अनिल दादांनी विकासाची नांदीच या गटात आणली. गेल्या विधानसभा निवडणुकीत आपल्या या लाडक्या भूमिपुत्राला थेट विधानसभेत पाठवण्याची संधी या गटाला मिळाल्यानं त्यांनी प्रत्येक गावातून मतदानाचा वर्षाव करत विकासाची मोठी द्वारं आपल्यासाठी खुली केली.
आज या गटात असं एक गाव नाही जेथे विकासाची नांदी नाही. त्यामुळे गटाचा चेहरा मोहरा खरोखरच बदललाय असे गावकरी सांगतात.
तसंच आमचे जे नामदार आहेत माननीय अनिल दादा भाईदास पाटील यांनी या 5 वर्षात आमच्या गावात असो, तालुक्यात असो, एक प्रकारे चांगला विकास करून दाखवला आहे. आमच्या गावात अनेक कामं दिली आहेत. हे दलित वस्ती सभागृह तुम्ही हे दर्जा पाहत आहेत, कॉन्क्रिटीकरण आहे, मशानभूमी आहे, गावातील रस्ते, पाटोंदा रस्ता, शेती रस्ता जो शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न होता तो दादांनी सोडवलेला आहे.
म्हणजे मी आज 20 ते 25 वर्षापासून दादांना ओळखतो. जसा कार्यकर्ते होते दादा तसे आज पण आहेत. असं वाटत नाही की हे मंत्री आहेत. आम्ही केव्हा बी जातो येतो आणि गावातला कोणी बी काही बी गेलं की दादांना आपुलकीने दादा कामं करतात आणि भरपूर दादांनी कामं केलेले आहेत आणि पुढील 5 वर्ष बी तेच आमदार होतील हे मी ग्वाही देतो आणि जेवढं पूर्ण त्यांच्या पाठीमागे राहील हे मी सांगतो.
आमच्या गावात पहिले इतकं खराब पाणी असायचे, तापी काठावर होतो आम्ही, पुरे क्षारयुक्त पाणी असायचे. नवीन ते दादा त्या ताईंच्या जेव्हाकडे गेलो, त्यांनी आमची समस्या सॉल्व्ह केली. त्याच्यामुळे आता आम्हाला एकदम चांगलं पाणी प्यायला भेटत आहे. आम्ही त्यांचे धन्यवाद करतो.
पाडळसरे येथील निम्न तापी प्रकल्पाला 4800 कोटींची सुप्रमा असेल किंवा त्यानंतर केंद्रीय योजनेसाठी पाठपुरावा असेल, यासाठी अनिल दादांचे परिश्रम निश्चितच कौतुकास्पद आहेत.
या इथं पाडळसरे धरण जे बांधलं गेलेलं आहे, पुष्कळ दिवसापासून काम थोडं ठप्प झालेलं होतं ते. आता काम अनिल दादा आले त्या दिवसापासून काम जोरावरती चालू होतंय.
हे जे आपण आता धरण बघत आहे अनिल दादांमुळे एवढे झालं आहे. 31 डिसेंबर 2023 पर्यंत यांची जी हे जे आपण हे बघताय पिल्लर, यांची लेवल फक्त 139 वर थांबली होती, पण दादांच्या कृपेने 6 महिन्यात ही यांची लेवल ही बघ आपल्याला दिसण्यात येत आहे, गेट लेवलला आलेले आहे.
गेल्या काही वर्षापासून किती आले आणि किती गेले त्याला आपण व्हॅल्यू देत नाही. पण ज्या पहिल्या वेळेस दादा जेव्हा आले त्यावेळेस पण मी बोललो होतो की दादा तुम्ही आमच्या धरणासाठी काहीतरी करणार, आणि दादांनी ते करून दाखवलं, ते आज तुमच्या समोर दिसतंय.
दादा आमदार झाले त्या दिवसापासून आमच्या धरणाला चालना मिळालेली आहे. अनिल दादा एकदम प्रगतीपथावर मार्गावर घेऊन चालले आहेत धरणाला.
दादा आले त्यापासून धरणाचे काम जोरात चालू आहे.
पाडळसरे धरणाचं काम अतिशय खूप चांगल्या प्रमाणे चालू आहे.
जो काही विकास या तालुक्याचा आदरणीय अनिल दादांनी करण्याचा प्रयत्न केला आहे तो निश्चितपणे या तालुक्यासाठी संजीवनी ठरणार आहे. आणि पाडळसरे धरण हे दादांच्या कृपेने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा दादांचं चांगलं काम आहे आणि अनिल दादाच त्या धरणाला त्याचं पूर्णत्वाकडे नेतील अशी अपेक्षा अमळनेर तालुक्याच्या जनतेला आहे आणि याच्यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. जे सुप्रमा आणली दादांनी किंवा धरणासाठी जे काही करून दाखवलंय ते निश्चितपणे जो त्या ठिकाणी तालुक्याचा विकास त्या ठिकाणी दिसतोय आणि हे सगळ्या तालुका, संपूर्ण तालुका या ठिकाणी दादांच्यावर खूप खूप आनंदित आहे.
मागच्या काही काळात धरणे बंद पडलेलं होतं आणि बंद अवस्थेत धरणाचं जो पाणी होतं ते वाया जात होतं आणि वाया जात असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा दुष्परिणाम भोगावा लागत होता, कारण की शेतीला पाणी नाही, कुठं पाणी नाही, गुरढोरांना पाणी नाही, ते पाणी थांबत नव्हतं. पण ज्या वेळेसपासून आमचे दादा आले, अनिल दादा आल्यापासून धरणाचं कामाचं जे <clears throat> आपण म्हणतो पुनर्वसित जे झालं ते काम एकदम स्पष्टपणे अतिशय चांगल्या प्रकारे चालू झालं.
अनिल दादामुळे धरणा काम जोशमा राय ना, शेतकरी बी एकदम खुश आहेत.
भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानांचा दर्जा उंचावण्यासाठी कपिलेश्वर व्यतिरिक्त नंदगाव येथील श्रीराम मंदिरासाठी तब्बल 2 कोटी निधीतून मोठा कायापालट केला. या व्यतिरिक्त या गावासाठी ग्रामपंचायत इमारत व सभामंडप यासाठीही निधी दिला. अंतुर्लीत कार्तिक स्वामी मंदिरासाठी सभामंडप देऊन भाविकांची सोय केली. कळमसरे-जळोद गटात भूमिपुत्र अनिल दादांच्या नेतृत्वात विविध विकास प्रकल्पांना मोठ्या प्रमाणात गती मिळाली आहे. कोट्यवधी रुपयांचे राज्यमार्ग, जिल्हा मार्ग, ग्रामीण मार्ग आणि शेतरस्ते यांची दर्जोन्नतीची कामं करण्यात आली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना शेती संबंधित वाहतूक सुलभ झाली आहे. यासोबतच 3 कोटी 80 लाख रुपयांचे सभामंडप आणि समाज सभागृह उभारली गेली, ज्यामुळे समाजाला विविध कार्यक्रमांसाठी चांगली सुविधा उपलब्ध झाली आहे. या व्यतिरिक्त पेव्हर ब्लॉक बसवण्याचं काम, बसथांबे अशी एकूण 3 कोटी 13 लाख रुपयांची महत्त्वाची कामं करण्यात आली, ज्यामुळे गावात स्वच्छता आणि सौंदर्य वृद्धी झाली आहे. स्मशानभूमी नूतनीकरण, संरक्षण भिंत आणि सांत्वन शेड निर्माण यासारख्या कामांमुळे गावातील मूलभूत गरजांकडे विशेष लक्ष दिलं गेलं. धार्मिक कार्य व भाविकांच्या सोयीसाठी 2 कोटी 4 लाख रुपयांच्या भक्त निवासाची उभारणी आणि मंदिरांचे सुशोभीकरण करण्यात आले, ज्यामुळे भाविकांना राहण्याची चांगली सोय उपलब्ध झाली आहे. यासोबतच 3 कोटी 12 लाख रुपयांचे रस्ते काँक्रिटीकरण झाले असून वाहतूक व्यवस्था अधिक सुलभ आणि सुरक्षित करण्यात आली आहे. गावातील शैक्षणिक सुविधा सुधारण्यासाठी प्रत्येकी 8,50,000 रुपयांची अंगणवाडी इमारत,
आमच्या गावाची अंगणवाडी आता एकदम सुरक्षित आणि चांगली झालेली आहे. म्हणजे सगळ्या मुलांसाठी सोयी सुविधा झालेल्या आहे.
प्रत्येकी 22 लाख रुपयांची ग्रामपंचायत कार्यालये उभारण्यात आली, ज्यामुळे ग्रामप्रशासन सुलभ झाले आहे. धार्मिक एकतेचा विचार करत प्रत्येकी 15 लाख रुपयांची बौद्ध विहारांची निर्मिती देखील केली गेली. गावातील चौक सुशोभीकरणासाठी प्रत्येकी 5 लाख रुपयांची चौक सुशोभीकरणाची कामं करण्यात आली आहेत, ज्यामुळे गावाची शोभा वाढली आहे. तसेच पिण्याच्या पाण्याच्या समस्येवर उपाय म्हणून प्रत्येकी 10 लाख रुपयांचे आरो प्लांट उभारले गेले आहेत, ज्यामुळे गावकऱ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध होत आहे. या सर्व विकास कामांच्या आधारावर अनिल दादांनी 5 वर्षांच्या अल्प कालावधीत या गटाचा चेहरा मोहरा बदलून टाकलाय. यामुळे या गटातील गावकरी अनिल दादांच्या शाश्वत विकासाच्या कामांमुळे प्रभावित झाले असून आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा त्यांना निवडून देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
दादा येणाऱ्या 5 वर्षात जर आता आमदार म्हणून निवडून आले तर आमच्या तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकास हा झपाट्याने होईल.
की दादांना सर्वांनी मनभावाने मतदान करायला पाहिजे आणि दादांना यावर या पंचवार्षिकला पण आपल्या धरणाची पूर्ण सोय व्हायला पाहिजे असं काहीतरी प्रतिसाद द्यायला पाहिजे आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायला पाहिजे, तरच आपलं धरण होईल.
पुढच्या याच्यात जर एक पंचवार्षिक अजून काही निवडून आले अनिल दादा तर 100% धरणाचं काम परत जोराने चालू राहील.
पुन्हा आणखी या निवडमध्ये आम्हाला अनिल दादाला पुढे आणायचे आहे, त्यांना मतदान करायचे आहे, त्यांचा झेंडा आम्हाला फडकायचे आहे.
असेच आमचे दादा जर पुन्हा परत आले आणि आम्ही दादांना एकच शब्द सांगू इच्छितो की दादा जर परत आले तर धरणाचं काम पूर्ण होईल आणि धरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळेल आणि खरंच जर सुजलाम सुफलाम हा पाडळसरे हे गाव होत असेल.
मतदारांमध्ये सध्या पुन्हा एकदा अनिल दादा हा एकच नारा घुमतोय. पुन्हा एकदा अनिल दादाच.